असा कोणताही व्यक्ती नाहीये की त्याला हा आवाज ऐकायला आवडतो. हो, याला म्हणतात कायरोप्रॅक्टिक उपचार. मानदुखी, कंबरदुखी किंवा कोणतंही शरीराचं दुखणं असेल तर प्रत्येकजण सध्या या ट्रीटमेंटकडे पळत आहे. मित्रांनो, ही जी कायरोप्रॅक्टिक ट्रीटमेंट आहे, ज्याला हातानं केली जाणारी एक उपचार पद्धती म्हणू शकतो आपण, याने हाडे मोडली जातात. हाडे मोडली जातात म्हणजे काय, तर जॉईंटमधल्या काही लिक्विडमधून गॅस रिलीज झाल्यामुळे हा एक प्रकारचा आवाज येतो. आपल्या कानाला खूप छान वाटतं आणि काही वेळापुरतं हे आपल्याला रिलॅक्स वाटतं. आपल्याला जर कोणताही कंबरदुखी असेल, मानदुखी असेल, पाठदुखी असेल, तर तुम्हाला याच्यावरती उपचार करायचा असेल तर तुमच्या कोणत्या मसलमध्ये टाईटनेस आलेला आहे, कोणता मसल फ्लेक्झिबल नाही आहे किंवा तुमच्या कोणत्या मसलमध्ये ताकद नाही आहे, तुम्हाला याच्यावरती काम करावं लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला व्यायाम करणं खूप गरजेचं आहे आणि हा एकमेव पर्याय आहे, लक्षात ठेवा. अशा तुम्ही कितीही ट्रीटमेंट घेतल्या तर तुम्हाला हा आराम जो आहे हा तात्पुरता मिळणार आहे.